एकीकडे विजेची बचत करा म्हणून Nashik महापालिकेकडून वारंवार नागरिकांना सूचना दिल्या जातात, मात्र दुसरीकडे Nashik महापालिकेचे जावई कर्मचारी विजेची बचत किती काटेकोरपणे करतायत बघा. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ दुपारी दोन वाजून तेरा मिनिटं, महापालिकेतील कर विभाग ऑफिस, ऑफिसमध्ये कर्मचारी नाही, सर्व लाईट फॅन सुरू आहेत. पहा विजेची बचत कशी केली जाते. हे कर्मचारी आपण घरात नसताना आपल्या घरी असेच लाईट फॅन सुरू ठेवतात का, की ही शासनाची संपत्ती आहे म्हणून कसाही वापर करतात? हा मोठा प्रश्न आहे. बरं, हा तर कर्मचाऱ्यांचा निष्काळजीपणा झालाच, मात्र कर अधिकारी विवेक भदाने यांना याबाबत आम्ही माहिती दिली असता त्यांनी कर्मचाऱ्यांना सूचना देण्याऐवजी त्यावर अजब उत्तर दिलं. कर्मचारी जेवायला गेले असतील म्हणून सुरू राहिलं असेल. सांगा, निगरगट्ट कर्मचाऱ्यांना पाठीशी घालणारे अधिकारी जर त्या उलट निगरगट्ट असतील तर मग सांगा कर्मचाऱ्यांना कशी शिस्त लागेल. यामुळे अशा वेळी मग तुकाराम मुंढे यांच्यासारख्या कर्तव्यनिष्ठ आणि शिस्तप्रिय अधिकाऱ्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. Shubham Jadhav, news twenty four Maharashtra live, Nashik.